आणि काल लॉट पडल्यानंतर आम्हाला माहिती पडली की बैल कुठली कुठली पाहणार आहेत.
आणि नाना तेजाच आज पहिल्यांदाच पेडगावचं हिंद केसरीचं मैदान, काय सांगाल नाना?
ना आनंद की आज त्यानं सगळं जिंकून दिलं आज.
अं, कसं कसं नियोजन झालं होतं? काय काय नानाने काल कॉल केला का फक्त असं?
नाही, गाडी पळलेली पळालेली होती तीन चार मैदानात.
हां.
चांगली गाडी पळते म्हणून आपलं आधीच आम्ही करून ठेवलेलं नियोजन.
अं, नानांच्या नियोजनाबद्दल काय बोलाल जरा? नाना एकदम विचारपूर्वक नियोजन करतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल तेजा?
ना ना नाही तर चिकू शेठ, रविभाऊ, मी आम्हीच करतो शक्यतो.
हां हां
नाना कसं, नानांना प्रत्येकाच फोन येतात बैल द्या म्हणून, प्र- प्रत्येकाला नाही नाना म्हणू शकत नाही.
हां.
त्यामुळे नानांनी सरळ सांगितलं नियोजन तुमचं तुम्ही करत जावा.
म्हणजे आपण ठरवायचं नुसतं यायचं की बैल पळवायचं आहे ना.
हो हो नानाला सांगायचं बैल इथं घेऊन या म्हणून.
त्याच्याबद्दल काय सांगाल? त्याच्या नाताचे नाव केले आपल्या संपूर्ण.
नाही, त्यानं आमचं आज सगळं पूर्ण केलं, जेवढ्या इच्छा होत्या तेवढ्या पूर्ण केल्या.
आज सेमीलाच कळलं असेल की काहीतरी करतोय तेजा आहे ना फायनलला.
हो हो शंभर टक्के.
बरं, आणि जे नानाला तुम्ही एक विश्वास दाखवलाय, कुठेतरी त्या विश्वासाला पात्र ठेवून नाना एक चांगली अशी कामगिरी करतो, त्याच्याविषयी काय बोलाल?
हो, नानांविषयी बोलाल तेवढंच कमी आहे.
एक चांगल्या दावणीला नंदी गेला असं वाटतंय का?
हो हो.
हे मोठं भाव, हे म- भाऊच आहे तर मोठं आहे.
काय बोलाल एक? बरोबर, एक कारकिर्दी म्हणजे बघा नानांची, आणि कुठेतरी आज अजय शेठ अ, नानांच्या मुलाखतीमध्ये पण दिसतात.
हां, नानांच्यामुळं.
बरोबर आहे. नाना, आज गाडी खूप छान पळाली, काय बोलाल?
नाही, गाडी पळायला माझ्या बैलांना आज मना जिंकून दिली.
बरोबर आहे. आज मला वाटतं भरपूर साऱ्या गाड्या पळवल्या.
हां
सकाळी मला वाटतं भुंगा पण पळवला, त्याच्यानंतर पुन्हा भुंगा पळवला, शाकीर बाई पण बसलेलं, पण कुठेतरी स्वतःची गाडी फायनलला होती, त्याच्यानंतर विचार पडला का कोणाच्या गाडीवर बसायचा तो?
हो. नाही, तसं काय नसतं, पण चारही बैल आपली जायते होय.
आणि कुठेतरी आज अ,
ड्रायव्हरांची इच्छा बा कोणाला कुठल्या गाडी बसायची त्यांची इच्छा बघून मग आपण आता काय झालं, मुश्रीफला पायाला लागले त्याच्यामुळं आज जरा झालं अडकले काय, नाहीतर त्याला काय सांगायला लागत नाही, तेव्हा काय लगेच बसतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाहीतर नाना मुश्रीफ असतोच तुमच्या मागे आहे ना नाना, सगळीकडे बऱ्यापैकी बैल जिथं जिथं मुश्रीफ आहे तिथं गाड्या गुलालात पण ठेवतो आहे ना.
हो, मुश्रीफ सनी असते ते सगळे.
काय झालं मुश्रीफला?
हो, कारण काय झालं आज दोन्ही बी मुश्रीफ सन्या पहिल्या गटात पडला आणि मुश्रीफ नंतर पडला, आज दोघाला लागले आज.
हां. अं, भुंग भुंगाला पण कसं स्पीड लागलं काय सांगाल?
नाही, चांगली गाडी पळायला.
अ, भुंगाची गाडी कुणाल ड्रायव्हर मुंबईकरने पळवली, काय बोलाल?
नाही, चांगली गाडी पळाली त्यानं फायनलला.
याच्या आधी पण मुंबईला खूप साऱ्या गाड्या भुंगाच्या पळवल्या.
चांगलं त्याने शर्ती मोठ्या करून दिल्या त्याने तिकडे बी.
बरोबर. आणि जो हिंदकेसरी आज अ, गुलाल कपालाला लागलाय, कायम तुमच्या लागलेलाच होता, पण आज तेजाच्या पहिले लागला, काय बोलाल?
तेव्हा ते जे आम्हाला काय काय जण म्हणते ती हिंद केसरी अजून नाही, हिंद केसरी आज त्यानं धावलं, हिंद केसरी आहे का करून धावलं.
बरोबर आहे. आणि काय आठवण आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल?
हे हो सरासनी.
सरांशीच नक्कीच, कारण जेव्हा पण कुठल्याही मैदानाला गुलाल होता ना, कुठेतरी तुम्ही एक भाऊ होऊन सरांनाच तो गुलाल समर्पित करतात, कायम आठवण आणि हृदयामध्ये राहतात सर, काय बोला?
हो
अं, तेजस इथनं पुढं बी अशीच नियोजन राहतील ना नाना?
हो, असं ते तिघांच्याकडे नियोजन असतं.
इथून पुढं पण शेट मला वाटतं दिसतो तसा गुलाला व्हायचं तेज आहे ना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो शंभर. नाही, आता दोन महिने झालं सलग आता गुलालाच आहे.
हां. बाकी पैरं बिरं सगळं होत जात आहे ना.
हो.
आता काय नियोजन आहे कधीचं मोठं काय?
नाही, अजून आता काय नाही हेच.
नानांच्या नियोजनात काय ब- बिंजोड बिंजोडचं नियोजन काय मुंबई मुंबईचं त्याच्या म्हणजे तीन फेऱ्यातच बऱ्यापैकी सगळं पळवायचं.
नाही, अजून तर नाही काय.
अं, तसंच मित्रांनो, ज्यांनी नियोजन केलं दादा आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दिवाण्याबरोबर रेग्युलर गाडी पळत आहे, बरोबर आहे का? काय कारण म्हणजे गाडी पळते पण तरी एवढा विश्वास कसं काय?
नाही, दोन्ही बैलांची गाडी कशी जुळून पळते.
हम्म.
म्हणजे ज्या अगोदर गाडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा गाडी फायनलला राहिली.
बर, काय वाटतं कसं ना भविष्य वाटतं? तुम्ही बरेच नंदी बघता, पण दिवाण्याचं भविष्य कसं वाटतं? कारण की आज सगळ्यांनी बघितलंच.
नाही, चांगला पळाला बैल आज.
चांगला ते बैल आज हिंद केसरी झाला, ते समाधान झालं.
अ, काय वाटतं त्या म्हणजे काय इच्छा होती बरं त्या मालकांची सुद्धा?
मालकांची बी इच्छा होती हिंद केसरी व्हावा, झाला ते बी हिंद केसरी.
झालाय. काय सांगता, आज एवढं प्रेम बघताय तुम्हाला भेटतंय अखंड महाराष्ट्राचं, प- पूर्वीपासून भेटतंय, अ, काय सांगताल जनतेबद्दल, काय सांगताल
हां, जन जनते जनतेचं प्रेमी असंच राहावं.
जनतेबद्दल, काय सांगताल, प्रेम भेटतंय? हां, तर मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा आपल्या नानांच्या कपाळी गुलाल लागला, अजय शेठच्या कपाळी गुलाल लागला आणि आज हिंद केसरीचा मान मिळवून दिला. तर असंच कायम आपल्या नंदी गुलालात राहून आज जो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
अ, दादा, नानांविषयी काय बोलाल तुम्ही?
अ, नाना नमस्कार.
नानांना काय मागं चोराडचं मैदान झालेलं, त्यावेळेस शास्त्री आणि त्याच्याकडे दोन नंबर झालेले. त्यावेळेस अं, मी अगोदरच बोललेलो की पेडगावच्या मैदानात आम्हाला गुलालात राहील एवढं
म्हणजे कुठेतरी
अपेक्षा होती आमची, गुलालात गाडी राहावी, आधी बोललो होतोच मी.
म्हण- म्हणजे घरातून निघताना एक अपेक्षा ठेवली की चला आज आपल्या बैलांनी काहीतरी करून दाखवा आणि गुलाल मिळवून दाखवा.
हो, नाही मागल्या बॅटमध्येच आम्ही बोललो होतो. चोराडचं मैदान झालं ना आता मागं, किती तारखेला झालं? पंचवीस तारखेला,
पंधरा तारखेला.
पंधरा पंधरा पंधरा
पंधरा तारखेला झालं होतं. तिथंच आम्ही बोललो होतो पेडगावात आमची गाडी राहावी फायनल. म्हणजे नानांच्यापासून आम्ही हे केलेलं.
बरोबर. अ, सुनील मोरे सरांविषयी काय बोलाल?
शब्द घेतला होता नानांच्याकडे.
बाबा
सुनील मोरे सर जे ज्याही मैदान ठेवलं तर
त्यांचं काय नाही, एक नंबर मैदान, पेडगावचं मैदान एक नंबर करतात दरवर्षी, नवीन काय ना काहीतरी करतात.
बरोबर आहे. शुभेच्छा तुम्हाला.
नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, आजचा जो मैदान पार पडलं, फा हिंद जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पार पडलं,
पहिले बक्षीस.
हां,
तर या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मैदान चांगलं, एक नंबर मैदान केलं त्यांनी. आज अशाच गाड्या कुठल्याही मैदानात अशी नोंद व्हावी की एक एकच गाडी नोंद व्हावी एवढीच इच्छा आहे.
अच्छा, अ, सर्व बैलगाडी मालकांचं एक इच्छा असते की अ, हिंद केसरीचा गुलाल आपल्या आपल्याला लागायला पाहिजे आणि कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होत होते की त्याच्या अ, थोडासा कमी पडतोय कमी पडतो, पण आज त्याच्याने दाखवून दिलं की एक जनतेच्या मनातील एक मोठं हिंद केसरी मैदान आहे आणि याच्यामध्ये गुलाल पात्र झालेला आहे.
हो, झाला गुलाल पात्र झाला.
तर काय सांगाल तुम्ही?
आज जनतेचं त्यानं मन जिंकलं सगळ्या.
हा हा जो गुलाल आहे तो तुम्ही कोणाला अर्पण कराल?
लिंबाळकर सर.
नाना, तुम्हाला काल वी वीस तारखेला तुमचा वाढदिवस होता, तुम्हाला तेजाने हे गिफ्ट दिले.
तेजानं भुंगानं गिफ्ट दिलं आपल्याला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
धन्यवाद.